नाशिक पोलिसांनी आडगाव भागातून ८ बांगलादेशींना ताब्यात घेतलं आहे. अवैधरित्या भारतासह महाराष्ट्रात घुसखोरी केलेल्या बांगलादेशींविरोधात कारवाई करण्यात येत आहे. नाशिकमधल्या मालेगाव आणि इतर भागात बांगलादेशींचं वास्तव्य असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी आडगाव इथं बांधकाम सुरू असलेल्या इमारतींच्या ठिकाणी छापा टाकत कारवाई केली आणि तिथून ८ बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलं. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी याबाबत माहिती दिली.
मागच्या आठवड्यामध्ये क्राईम ब्रांच नाशिक शहर पोलीस यांना माहिती मिळाली की एक कन्स्ट्रक्शन साईट आहे ज्या ठिकाणी साधारण 600 लेबर काम करतायत. तर त्या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक हे आपली ओळख लपवून त्या ठिकाणी काम करत आहेत. तर त्या इन्फॉर्मेशनला वर्कआउट करण्यात आलं, जी गोपनीय इन्फॉर्मेशन मिळालेली होती. त्याच्यामध्ये आमच्या मागे हे जे सर्व क्राईम ब्रांचचे अधिकारी अंमलदार आहेत यांनी खूप अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. साधारण 4 दिवस ही सर्व टीम वेषांतर करून वेगवेगळ्या प्रकारचे वेश करून, कधी लेबरच्या वेशामध्ये किंवा कधी इतर कुठल्या वेगळ्या वेशामध्ये या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट करत होते आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी वर्कआउट केलेली आहे. काल त्यांना 8 बांगलादेशी नागरिक हे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर निष्पन्न झालेले आहेत. त्यानुसार आम्ही ही केस केलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला बांगलादेशचे जे ओळखपत्र आहेत, ही ओळखपत्र अशा प्रकारची त्यांच्यापैकी काही जणांकडे मिळालेली आहेत.
गेले काही दिवस मालेगाव इथं बांगलादेशी नागरिक राहत असल्याचे राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू होते. या संदर्भात बनावट कागदपत्रांमुळे ३ नागरिकांवर मालेगावमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तहसीलदारासह काही जणांवर प्रशासकीय कारवाई करण्यात आली आहे.